आज करंजखेडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावी आमचे मित्र मान्य श्री अब्दुल्ला यांनी इलेक्ट्रॉनिक स्कूटी, ई स्कूटीचे जे शोरूम आहे त्याचं उद्घाटन केलं. उद्घाटनसाठी आमचे अ, किशोर पोलीस स्टेशनचे प्रताडे साहेब यांच्या मा- मा- अध्यक्षतेखाली, यांच्या हाताने आजच्या या कार्यक्रमाचा उद्घाटन झालं आणि साहेबांनी या कार्यक्रमामध्ये येऊन एक संदेश दिला की तुम्ही जरी या पोलीस स्टेशन अंतर अंतर्गत काम करत असाल तरी सुद्धा नवयुवकांनी कशा प्रकारचा आपला उद्योग उभे करावा, कशा प्रकारचं आपलं कार्य उभं करावं या मानसिकतेने साहेब स्वतः येऊन त्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. नव नवयुवकांनी आपला स्वतःचा बिझनेस, आपला स्वतःचा व्यवसाय, आपला स्वतःचं अस्तित्व आपल्या परिवार आणि आपल्या परिसरामध्ये कशा प्रकारचं वाढेल, डेव्हलप होईल, कशा प्रकारचं त्याला गती दिल्या जाईल आणि कशा प्रकारचं मार्गदर्शक तत्व घेऊन साहेबासारखे, ते प्रधान साहेबासारखे मार्गदर्शक व्यक्तिमत्वाला बोलवून आपला आणि आपल्या परिसराचा कसा विकास होईल या दृष्टिकोनानं या ई स्कूटीचं शोरूमचं उद्घाटन केलं गेलं. नक्कीच हा मेसेज आहे आपल्या परिसरासाठी की आपण सर्वांनी उद्योजक व्हावं, चांगलं कार्यकौशल्य व्हावं, चांगलं उत्कृष्ट अ, कार्याच्या माध्यमातून आपल्या आणि आपल्या परिसराचा विकास कसा करावा हा संदेश साहेबांच्या वतीने इथं देण्यात येऊ लागलेला आहे. माझ्यासोबत मान्य श्री भुजंग साहेब आहे आणि या परिसरातले सगळे नागरिक आहे.
अं, तू कुठे आहे?
यांच्या माध्यमातून आज खरंच कुठेतरी आम्ही एकमेकांच्या खांद्याला खांदा लटकून, खांद्याला खांदा लावून काम करून आपला आणि आपल्या भागाचा विकास कसा करावा आणि आपल्या आणि आपल्या राज्याचा, आपल्या देशाचा कसं नाव लौकिक होईल या माध्यमातून आज अब्दुल्ला भाऊ यांनी हा, हा एक व्यवसाय सुरू केला.
बरोबर कर मग, मी येऊ राहिलो घरी. मी वाकीत आहे, वाकीतून घरी येऊ राहिलो. वाकीत आहे, वाकीत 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 आलो आलो घरी आलो. आलो वाकीत आहे.
त्याला आमच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.